हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे, सकाळपासून आत्ता सुरुवात केली आहे, कारण असंच काम वगैरे होतं. शॉर्ट व्हिडिओ तर टाकतच असते मी कंटिन्यू, दिवसातून दोन तीन असे असतातच, काय नाही काय काय नाही काय असतात. तर पोरं ट्युशनला गेले होते, तन्मय, आरोही, तनिष्का, ते आत्ताच आलेत. तर बॅग अशा ठेवल्यात आणि बाहेर पळतायत.
दीदीला बोलू,
तर बॅगेत ठेवलं तिकडे आणि हे बघा हे इकडे दोघं, ठीक आहे. तर आज खूप दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ दोन महिन्यानंतर, हां दोन महिने झाले असतील, दोन महिन्यानंतर आम्ही पिझ्झा मागवलाय.
दीदीला बोलू दे.
आणि ते पण डॉमिनन्सवरून मागवत असते. पण झालं असं की खाली आमच्या इथे एक दुकान उघडलं आहे, माहीत नाही म्हणजे किती दिवस झालेत माहीत नाही, पण असं चार पाच दिवसापूर्वी मला माहीत पडलं. मग म्हटलं की चला आज जरा तिथून बघूया काय काय भेटते काय काय नाही. तर मग गेली आणि बघितलं काय काय भेटतं. तर पिझ्झा पण भेटत होता, बर्गर भेटत होता आणि इतर अजून काही गोष्टी होत्या, तर ते पण होत्या. तर मग मी बर्गर आणला, कारण तन्मयला खूप दिवसापासून बर्गर खायचं होतं, त्याच्यामुळे बर्गर आणला. एक दोन बर्गर आणले आणि दोन पिझ्झा आणला.
मला पण
तर अजून ते खोललं नाही, तसंच आहे. हे बघा, मी आत्ता किचनवर ठेवलं होतं, तर ते आत्ता घेऊन आलं तन्मय इकडे. झालं असं की याला येऊन झाले पाच मिनटं झाले असतील आणि हे तिघंजण ट्युशनला गेले होते, तर आरोही पण आणि तन्मय पण ट्युशनला गेले होते, त्याच्यामुळे हां तनिष्का पण.
दीदी पण.
तर त्याच्यामुळे मग मी असा विचार केला की ठीक आहे, थोड्या वेळाने हे जेव्हा येतील पोरं तेव्हा मग मी काढेल ते म्हणून, कारण असं मुलं नसताना बरोबर नाही वाटत काढायला पण आणि खायला पण. म्हटलं आल्याच्या नंतर मग काढायला येईल, खायला येईल. पण मी त्यांची वाट बघते, तर ते आत्ता आलेत आणि तरी पण तनिष्का अजून यायची बाकी आहे. आता कधी येते माहीत नाही तनिष्का, तरी येईलच आता. काय करते तनिष्का?
अभ्यास
अभ्यास? हम्म हम्म
माहित नाही काय करते. मम्मा दीदीला बोलू.
काय करते बघ, अभ्यास जर करत असली तर काहीच बोलू नकोस. तर तिचं काय अभ्यास वगैरे चालू वाटतं. आता एका लोकांची एक्झाम आहे ना चार तारखेपासून, तर थोडंसं अभ्यासाकडे लक्ष द्यायलाच पाहिजे त्याच्यामुळे. तर मी असा विचार करते माहिती आहे, उद्यापासून ना मी सकाळीच ब्लॉग टाकत जाईल, बारा ते साडेबारा, म्हणजे बारा साडेबारा एक या दरम्यान, म्हणजे बारा ते एकच्या दरम्यान असं मी ब्लॉग टाकेल असं विचार करते. पण बघूया, टायमिंग भेटत नाही. कसं होतं माहिती आहे, सकाळी सकाळी तनिष्काचा टिफिन बनवायचा असतो, मग सकाळी लवकर उठायचं असतं जवळजवळ पाच साडेपाचला. त्याच्यानंतर मग तन्मय आरोही शाळेत जातात, मग त्यांचं आवरायचं असतं, बाकीच्या घरातली इतर कामं, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही थोडासा. आणि मध्ये मध्ये तर ब्लॉग खूप असे म्हणजे अटकून अटकून येत होते. त्याचं कारण हेच होतं की मोबाईल खराब झालेला आणि तो मोबाईल नीट करायला टाकलाय, तर आता ते कधी घेऊन येतील माहीत नाही. काल घेऊन गेले ते मोबाईल, काल सकाळी. तर आता तो जेव्हा मोबाईल येईल तर तेव्हा तो पण मोबाईल चालू होईल. तर त्याच्यामध्ये माझं जे दुसरं चॅनल आहे यूट्यूबचं, तर मी त्याच्यामध्ये ते चालवेल असं. तर ठीक आहे, आता तनिष्काची वाट बघायची बाकी आहे. आता तनिष्का मॅडम जेव्हा येतील तेव्हा आम्ही हे खाऊया आणि लगेच आम्ही जेवण पण करून घेऊ. म्हणजे त्या मुलांना जर भूक असेल तर हे खाऊन जर भूक असेल तर मग डाळ भात वगैरे खातील, कारण आहे स्वयंपाक झाला असं की दुपारी ते जेवले नाही तर स्वयंपाक सगळा तसाच आहे. मग म्हटलं आता डबल करण्यापेक्षा कसं तर फेकण्यात जातं, त्यापेक्षा नाही बनवलेलं परवडतं, आहे ते खाल्लेलं ठीक आहे. आली का?
नाही, ती आतमध्ये मला दिसलंच नाही.
हां. ओके, ठीक आहे, मीच बघते जाऊन काय आहे ते नेमकं आणि भेटते.
आत
तनिष्का पण आलेली आहे आणि हे बघा तर आरोही. तर चला मी खातो आता, जास्त थंड व्हायचं ते, हिच्यामुळेच उशीर झाला, हिच्यामुळे, तनिष्कामुळे. ही आलेली लवकर, तनिष्कामुळे उशीर झाला. पकड
मी कुठे बसू?
इथं.
या
अगं घाईरात इथं दाखव, मला दाखवते.
हिला बर्गर.
काही छान बरं. तर हे बघा, या पिझ्झा खायला. ठीक आहे, पिझ्झा खायला या. हे तन्मयचा, हे आरोहीचा, तनिष्काचा, सॉरी, आम्हाला दोन दोन स्लाइस येतात. हां ठीक आहे.
मग एक काम करायचं,
आणि काय करायचं?
दीदीचं नाव आरोही ठेवायचं होता, आरोहीचं नाव तनिष्का.
आणि हा माझा, तर या खायला. सॉरी, हे राहिलं. ठीक आहे, चिली फ्लेक्स राहिलं टाकायचं, टाकते आणि मग खाते आणि मग तुम्हाला भेटते.
चिली फ्लेक्स
ओके, तर हा एक आहे आणि याच्यामध्ये आहे बर्गर, ते बर्गर काढायचं राहिलं आहे.
कितीच?
ठीक आहे, चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवते. Okay, bye.